मित्रांनो, मी Pravin Bhimte, Vidyarthi Mitra, BARTI म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे तर्फे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 अंतर्गत मागील 2 महिन्याच्या कालावधीमध्ये संपूर्ण परीक्षा पार पडल्या. जसे UPSC, MPSC, MES म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस, न्यायिक सेवा, अराजपत्रित गट ब आणि क, SSC, railway, LIC, police भरती आणि मिलिटरी प्रशिक्षण याकरिता ज्या परीक्षा आहेत त्या संपूर्ण बार्टीतर्फे या वर्षी नियोजन केलं होतं. मग त्यामध्ये TRTI असो, महाज्योती असो किंवा स्वार्थी असो, आणि हे या सर्व संस्थांची परीक्षा बार्टीनेच कंडक्ट केली. तर बार्टीच्या विषयीची जी अपडेट आहे ते आपण याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. जे मी नावं सांगितले आता MPSCपासून तर तुम्हाला पोलीस भरतीपर्यंत या सर्वांसाठी संस्था निवडीचा जो दिनांक होता तो संस्था निवडीचा दिनांक निघून गेला, तरी पण बार्टीने काय केलेलं आहे की त्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, 15/12 म्हणजे 15 डिसेंबर 2025 रोजी बार्टीची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी विद्यार्थ्यांची बार्टीच्या संकेतस्थळावर काय झाली, प्रसिद्ध झाली. आणि त्यानुसार नंतर तुम्हाला संस्था निवडीकरिता जानेवारी महिन्यात म्हणजे 12 जानेवारी 2026 ते 19 जानेवारी 2026 मध्ये काय करायचं होतं, संस्था निवड करून घ्यायची होती. परंतु काही विद्यार्थ्यांना बार्टीच्या वेबसाईटवर तांत्रिक अडचणी आल्यामुळे किंवा त्या वेळेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी संस्था निवड न केल्यामुळे किंवा त्यांच्याकडून केली गेली नाही, त्यामुळे बार्टीने तुम्हाला 3 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. कालच या संबंधीचं पत्र जे आहे ते आयोगाच्या संकेतस्थळावर आलेलं आहे आणि आता तुम्हाला संस्था निवडीची जे शेवटची तारीख आहे ती 22 जानेवारी असणार आहे. तर उद्या आणि परवाचा दिवस तुमच्याकडे काय आहे, शिल्लक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी मग ते UPSCसाठी पात्र ठरलेले असोत किंवा राज्यसेवेसाठी पात्र ठरलेले असोत किंवा न्यायिक सेवा असो किंवा इंजिनिअरिंग सेवा असो किंवा जो ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा पोलीस भरती आणि मिलिटरी भरतीसाठी तयारी करणारे विद्यार्थ्यांचा असो, अशा विद्यार्थ्यांचा जर संस्था निवड झालेली नसेल, म्हणजे बार्टी काय करतं की हे जे संपूर्ण प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण विद्यार्थ्यांना खाजगी संस्थेमार्फत दिलं जातं आणि त्या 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 क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील नामांकित संस्था असतात, तर त्यामार्फत हे संपूर्ण प्रशिक्षण राबवलं जातं. तर या विषयीची तुम्ही संपूर्ण तपासणी करून ज्या संस्थेमध्ये तुम्हाला प्रशिक्षण घ्यावयाचं आहे त्या संस्थेची तुम्ही निवड करावी. आणि याकरिता बार्टीचा जो आता शेवटची जी तारीख असणार आहे ती तारीख आहे 22 तारीख, म्हणजे आपल्याकडे उद्याचा आणि परवाचा दिवस शिल्लक आहे, तर या वेळेत संपूर्ण अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांनी बार्टीच्या संकेतस्थळावर जाऊन आपला संस्था निवड करून घ्यावी. एवढीच अपडेट होती आणि ही अपडेट देण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन येत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा फायदेशीर ठरला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला कमेंट करा, त्या कमेंटला उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि तुमच्या काहीही अडचणी असल्या तर तुम्ही मला संपर्कसुद्धा करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. परंतु असे विद्यार्थी ज्यांनी आतापर्यंत संस्था निवड नाही केली असेल किंवा झाली नसेल तर कृपया तुम्ही संस्था निवड करून घ्या. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.